कधी विचार केला आहे का की आपण वरच्या शरीरात सोनं आणि खालच्या शरीरात चांदीची दागिने का घालतो? ही फक्त परंपरा आहे की ह्यामागे Ayurvedaचं काही सायंटिफिक असं रिझन आहे? तर सोनं हे उष्ण गुणात्मक, ऊर्जा वाढवणारा आणि ओजस वाढवणारा असा धातू आहे, जे की आपल्या शरीराच्या वरच्या भागामध्ये असलेलं हृदय, फुफ्फुस आणि मन ह्या ठिकाणी असलेला प्राणवायू काम करतो. त्यासाठी जेव्हा आपण कानामध्ये, नाकात किंवा गळ्यात सोन्याचे दागिने घालतो, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढण्यासाठी, त्याचप्रमाणे आपली इम्युनिटी डेव्हलप होण्यासाठी आणि शरीरातील वार्मथ बॅलन्स होण्यासाठी मदत करतं. तर चांदी हे शीतगुणात्मक आणि पित्त शमन करणारा असा धातू आहे, जो की आपल्या पोटामध्ये असणे असलेले डायजेस्टिव्ह सिस्टीम, त्याचप्रमाणे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि पाय ह्या ठिकाणी असलेली उष्णता किंवा पित्त ह्याला शमन करण्यासाठी आपण पोटाच्या खालच्या भागामध्ये चांदीची दागिने घालतो, ज्यामध्ये की पायामध्ये जोडवे घालणं किंवा पायामध्ये जी पेंजन आहे ती चांदीची आपण वापरतो. चांदी इथे घातली की शरीर शांत, थंड आणि ग्राउंडेड राहतं. तर नेक्स्ट टाइम चांदीची दागिने घालायची असतील तर शरीराच्या खालच्या भागामध्ये आणि सोन सोन्याची दागिने ही शरीराच्या वरच्या भागात घालावी, ज्यामुळे की आपलं शरीर हे बॅलन्स राहील.